इतिहासात जणू ही पहिलीच घटना. चक्क ग्रामपंचायत प्रशासनच बसले उपोषणाला. काय तर गावात मुख्य रस्ताच नाही आहे, आहे तो खड्ड्यांमय रस्ता आणि तो रस्ता व्हावा यासाठी ग्रामपंचायतने प्रशासनाने प्रशासनाकडे मागण्या ठेवत चक्क ग्रामपंचायत बसली आहे उपोषणाला. आता हे उपोषण सुटलं, मात्र तरी ग्रामपंचायत उपोषणाला बसल्यावरती हा रस्ता होईल का आणि या रस्ता मंजूर झालेला आहे का, पाहूया आपण सहारा समाचारच्या पुढील आढाव्यामध्ये. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. पत्रोड ग्रामपंचायत सरपंच, उपसंप सरपंच आणि संपूर्ण सदस्य यांनी गावातील मुख्य रस्ता करण्यात यावा या मागणीला घेऊन सर्व संपूर्ण ग्रामपंचायतची टीम उपोषणाला बसले होते. सदर रस्ता हा M R E G S मधून मंजूर झालेला आहे, मात्र प्रशासकीय अडचणीत हा रस्ता थांबल्याने ग्रामपंचायत संपूर्ण पदाधिकारी यांनी मुख्य रस्ता हा लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आज अकरा वाजतापासून उपोषण सुरू केले होते. मात्र पाच वाजता सार्वजनिक बांधकाम विभागाचे पदाधिकारी, मुख्य कार्यकारी अभियंता बारबदे साहेब व निर्मल साहेब यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन उपोषणाची सांगता केली. त्यावेळी त्यांनी येत्या सोमवार किंवा मंगळवारपासून बसस्टँड ते आर्य समाज हा जो रस्ता आहे हा रस्ता कामाला सुरुवात होईल असे आश्वासन दिले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी असे आश्वासन दिले. मात्र उपोषण संदर्भात काही ग्रामपंचायतची ही स्टंटबाजी आहे असे मत काही नागरिकांनी व्यक्त केले आहेत. सोबतच सोमवारपासून सुरू होणार असल्याचे सुद्धा या रस्त्याचे काम सांगितले. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासन हा उपोषणाला बसले, मात्र पब्लिक याला स्टंटबाजी म्हणते आहे. माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष सभापती किशोर पटोकार यांनी असे म्हटले. अवघ्या पाच घंट्यातच उपोषण सुटल्याने हा मात्र एक चर्चेचा विषय ठरला आहे. सोबतच संपूर्ण गावाला मात्र एक नवीनच चर्चेला विषय मिळाला आहे. गावाचा रस्ता व्हावा याकरिता ग्रामपंचायतने सार्वजनिक बांधकाम विभागाला अल्टिमेटम दिला होता आणि त्या अल्टिमेटम राखत त्यांनी उपोषण सुद्धा सुरू केलं. मात्र आता पुन्हा हा रस्ता होतो की पुन्हा ग्रामपंचायतला उपोषण करून आपल्या मागण्या पूर्ण कराव्या लागतील हे मात्र वेळच ठरवेल. आतापर्यंत जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा सहारा समाचारला आणि बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा.
नमस्कार, सहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पत्रोड ग्रामपंचायत हद्दीतील पत्रोड ग्रामपंचायत समोर आहोत. अशातच आज पत्रोड ग्रामपंचायतचे सर्वचे सर्व पदाधिकारी उपोषणाला बसलेले आहेत. नेमका विषय असा की गावातील मुख्य रस्ता हा खड्डेमय रस्ता झालेला आहे. अशात याच कामासाठी त्यांनी उपोषण थाटलेलं आहे. मात्र इतिहासातील पहिली घटना आहे की या पहिल्या घटनेमध्ये की ग्रामपंचायत पदाधिकारी गावातील कामाकरता उपोषणाला बसले आहे. आणि यामध्ये महत्त्वाचा विषय असा की ज्यांचे सर्वच ज्यांची सत्ता, ज्यांची ग्रामपंचायत ही भाजपची आहे आणि महाराष्ट्रात सत्तासुद्धा भाजपची आहे आणि त्याच भाजपच्या ग्रामपंचायत सदस्यांना उपोषणाला बसावं लागते हे मात्र दुर्दैव. आणि ज्या ग्रामपंचायतच्या आशेवर संपूर्ण गाव स्वच्छमय होण्यासाठी संपूर्ण टॅक्स, आरोग्य सर्व याच्यासाठी ते आपल्या ग्रामपंचायतला भेटी करतात, अशातच आज गावातील मुख्य रस्ता हा गड्डेमय झालेला आहे आणि गावात येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. आज अशासाठीच ग्रामपंचायत पदाधिकारी उपोषणाला बसलेले आहेत. नेमकी त्यांची भूमिका आहे आणि त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ. त्यासोबत ग्रामपंचायत पदाधिकारी उपसरपंच अतुलजी वाट या उपोषणाला बसले आहेत. संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य इथे बसलेले आहेत. आता नेमकं विषय काय आहे त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. अतुल भाऊ, आपण आज उपोषण मांडलेलं आहे, एकवीस तारखेला अल्टिमेटम दिलेला होता आणि त्या संदर्भात आज उपोषणाला बसले आहेत.
सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे गाव पथरोड येथील आम आपल्या गावातील मुख्य रस्ता आर्य समाज ते बस स्टँड रोड या रोडवर सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे दोन कोटी रुपये पंच्याण्णव पाच अंतर्गत मंजूर झालेले आहे. परंतु हे निधी उपलब्ध असल्यावर याच्यावर प्रशासकीय मान्यता सुद्धा झालेल्या आहेत, परंतु यावर निधी उपलब्ध असल्यावर सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करून काम चालू करण्यासाठी विलंब करत आहे. त्यांना आपण अल्टिमेट दिले होते. आम्ही जवळपास तेरा आठला आम्ही त्यांना पत्र देऊन सर्व ग्रामपंचायत सदस्य जाऊन त्यांना पत्र दिले की आम्ही येणाऱ्या एकवीस तारखेला जर तुम्ही वीस तारखेपर्यंत भूमिपूजन केले नाही तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तर त्यासाठी त्यांची आता आजपर्यंत प्रतिक्रिया अजून आमच्यापर्यंत पोहोचली.
मंजूर केव्हा झालं हे काम?
या मंजूर व्हायला जवळपास आता प्रशासकीय मान्यताच पकडावं लागेल ना आपल्याला, याला जवळपास आठ ते दहा दिवस झाले, दहा ते बारा दिवस असं वाटतं.
नाही, मंजूर जेव्हा काम मंजूर झाला त्यावेळेस आपल्याला किती दिवस झाले? तुम्ही तुम्ही जे निवेदन दिले असेल कदाचित
त्याला जवळपास आज सहा सात महिने होऊन गेले
काम मंजूर व्हायला
मंजूर झाला नाही. सहा सात महिने निवेदन द्यायला झाले, त्याच्यानंतर दोन तीन महिने झाले.
काम मंजूर झालं, मग आता प्रशासकीय याच्यात राहिलं नाही का,
हा नाही, प्रशासकीय मान्यता झालेली आहे ना, म्हणून आपण उपोषणाला बसायचं कारणच हे आहे की प्रशासकीय मान्यता झाल्यावर सुद्धा हे काम चालू करण्यास विलंब करत.
त्यामुळे काम रुकलं आहे का?
हो, त्यामुळं काम चुकलेलं आहे.
तर आपण आपण आता शेजारची जी नाली काढली, त्या नाली काढताना तुम्ही बा रोडचं काम चालू होणार आहे आणि त्या नालीवरचे संपूर्ण शेड आपण अतिक्रमण करून काढलेले होते, ते काढून घेतले आणि त्यांना रोड आपण बांधणार असे सांगितले होते.
बरोबर सांगितले होते. आपण त्या तयारीतच होतो. आपण ज्या दिवसपासून आपण आपली निवडणूक जिंकलो किंवा पदावर हे प्रत ग्रहण केला तेव्हाच आपण ठरवलं की आपल्या रोडचं बांधकाम प्रयत्न सर्वतोपरी प्रयत्न करून आपल्याला या मेन रस्त्याचे म्हणजे जेव्हापासून पदावर बसलेलं तेव्हापासून आपल्या रोडचे काम रोड गड्डेमय झालेलं आहे. पण त्या हेच आपण ठरवलं की रोडचं काम करायचं म्हणून सर्वांना आश्वासन देऊन का रोडच करायचं आपल्याला, हे सर्व मुख्य आपलं हे
पण त्या पलीकडे तिकडची नाली झालेली आहे, इकडच्या नालीचं बांधकाम मात्र रुकलेलं आहे आणि अतिक्रमणचा विषय आता सोशल मीडियावर अनेक कमेंट आले आहेत त्या तुमच्या उपोषणासंदर्भात आणि त्यांनी अतिक्रमण मुख्य अतिक्रमण काढून रस्ता बांधकाम करा या संदर्भात आपण अतिक्रमण काढण्याचे तुम्ही आश्वासन दिलेले होते, त्या संदर्भात
बरोबर आहे. आपण या विषयावर बोललो होतो, परंतु काम एक साईडनं चालू करून गावातील त्यासाठी सर्व गावातील सर्व लोकांचे तुमचे पण या या गोष्टीसाठी सर्वांचे सहकार्य अपेक्षित आहे. जर सर्व जर सोबत असले तर ते अतिक्रमण निघणं हा विषय नाही, जे असेल तेच करू ना आपण. जे गावाचे जे करू ते गावाच्या विकासासाठीच करू, आपण वैयक्तिकसाठी तर कोणी करणार नाही. जे करू ते त्यासाठी तुमचं सहकार्य अपेक्षित.
गावकऱ्यांचं संपूर्ण सहकार्य आहे. महत्त्वाचा विषय आहे की ग्रामपंचायत सर्वच काही करू शकते असं लोकांचं मत आहे.
बरोबर आहे, ग्रामपंचायत सर्वच काही करू शकते, पण त्यासाठी प्रशासकीय प्रशासकीय मान्यता किंवा ज्या प्रशासकीय ज्या असते अडचणी असतात ते पूर्ण करूनच काम करावं लागेल ना. आता प्रशासकीय अडचणीबद्दल तुम्हालाही माहिती आहे ते किती वेळ लागतो, त्याला किती कालावधी लागतो, त्यानंतर पूर्ण होऊन
आणि विशेष म्हणजे आपण आताच बोलल्या बोलल्या एक बोलले की ग्रामपंचायतीला जेव्हा बसले तेव्हा मुख्य रस्ता आमचा एक मेन उद्देश होता आणि भाजपचे नवनीत राणा ही सुद्धा भाजप समर्थित होती, मात्र हा रस्ता का झाला नाही?
बरोबर आहे. आता त्यांच्या वेळेस त्यांचा निधी अवेलेबल नसू शकते किंवा त्यांच्या आर्थिक अडचण त्यांचा आता त्या त्यांचा विषय आहे, परंतु आमच्या आमच्या जर आमच्या आमच्या काम करण्यामध्ये जर येत असेल तर आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करून आम्ही आमच्या निधीच्या उपलब्ध झाली आणि त्यासाठी आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि त्यांच्यावर कुठं ना कुठं पाठीशी असल्यामुळे हे सर्व होऊ शकले.
गावाच्या विकासासाठी सर्वत्र महत्त्व देणारी ग्रामपंचायत हा काही करू शकते.
बरोबर.
त्यानुसार आपल्या आराखड्यामध्ये आतापर्यंत किती रुपये कोटी रुपयाचा खर्च झालेला आहे, अंदाजे किती रुपयाचे कामं झाले आहेत चार वर्षात?
चार वर्षात चार वर्षात जवळपास चार वर्षात पाच साडेपाच कोटीचे कामं झाले असतील.
पण त्यामधून आपण गावाचा हिशोबानं मुख्य रस्ता हा सर्वांच्या गरजेचा आहे.
बरोबर आहे. परंतु यासाठी जर आपण दोन अडीच करोड जर पूर्ण एका साईडनं लावून दिले तर गावातील राहिलेले कामं आता तुमच्या समोरच इथं लोक आलेले होते की आमच्या इथं मुरुम नाही पडला, आमच्या इथं रस्ता झाला नाही. मग हे थोडे थोडे कामं जे आहे पाच पाच लाखाचे, चार लाखाचे, दहा लाखाचे हे कामं करणं आवश्यक आहे. म्हणजे जे आवश्यक आहे हेही आवश्यकच आहे, परंतु हेही आवश्यक आहे. परंतु वन वन टाइम जर आपण निधी दोन करोड जर इथे खर्च केला तर राहिलेल्या साडेतीन करोडमध्ये आपण काय करू शकलो असतो गावासाठी, तेच महत्वाचा विषय आहे.
आता लोकांचं मत असं आहे की आपण ग्राम आता माजी उपसरपंच अन्सार अहमद यांनी सांगितलं की काम मंजूर झालेलं आहे आणि काम मंजूर झालेल्या कामावर ग्रामपंचायत उपोषणाला बसू शकत नाही आणि ते योग्य नाही. मात्र आता यासाठी आपण उपोषणाला बसले त्यावर काय उत्तर देणार?
काम मंजूर झालेले आहे हे नाही, दोन मिनिटं, आपण काम मंजूर झाले नाही हे कधी म्हटलंच नाही ना.
प्रशासकीय
प्रशासकीय मान्यता मिळाली, मी तुम्हाला आता याच्या अगोदर बोलताना बोललो, प्रशासकीय मान्यता मिळाली आहे परंतु काम सुरू करण्यास विलंब करत आहे आणि ते लवकरात लवकर एवढी प्रशासकीय मान्यता मिळाल्यावर सुद्धा एवढा विलंब करत आहे, त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो.
लोकांचं असं मत आहे की आपण पब्लिक स्टंट करत आहे, कारण सर्व जबाबदारी आपल्या ग्रामपंचायतची आहे आणि आपलं घोंगडं दुसऱ्यावर टाकण्याची जबाबदारी, यासाठी आपण उपोषणाला बसलो.
मला एक सांगा, मान्यता मिळायला घोंगळ टाकायचा विषय आला कुठून? जे आहे तेच करत आहो ना आम्ही. घोंगळ आम्हाला
कारण गावातील प्रत्येक येणारा व्यक्ती ग्रामपंचायतला पाहायला जातो.
बरोबर आहे, राजकीय स्टंट आला कसा? आम्ही तर तुम्हाला माहीत असेल पंधरा ऑगस्टला मी आणि सर्व पदाधिकारी यांच्या सांगण्यानुसार मी जे बोललो, सर्वांचे मत घेऊनच बोललो, जे बोललो ते की सर्वांचं मत हेच आहे की प्रशासकीय मान्यता मिळाली तेच मी बोललो. मी तुम्ही ऐकलं असेल शक्यतो की प्रशासकीय मान्यता मिळाली आहे परंतु त्या कामासाठी विलंब करत आहे. त्यासाठी जर राज राजकीय स्टंट जर असता तर आपण त्यांना एकवीस तारीख नसती दिली, उद्याला सोळा तारखेला बसतो असं बोललो असतो. तुम्ही चार दिवसात पाच दिवसात करा ना, तुम्ही भूमिपूजन करा, आम्ही तयार आहोत ना, हे यासाठी बोललो आपण त्यांना.
बरं, आता या उपोषणाला बसलेलं हे उपोषण किती दिवस चालणार आहे, याला प्रशासनाला काय आपण अल्टिमेटम देणार आहात?
प्रशासनाला आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला आम्ही तेरा तारखेला त्या संदर्भात पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु आता ते त्यांचे काय आपल्यापर्यंत येतात त्यावर.
पत्रोड ग्रामपंचायतीतील सर्व सरपंच आणि सर्व सदस्य इथे उपोषणाला बसलेले होते. त्या संदर्भात आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता भारती साहेब त्यांनी दखल घेतली आणि इथे आले आणि या अगोदर त्यांनी अल्टिमेटम दिलेला होता, मात्र त्यावर काही दखल घेतली नाही आणि आज उपोषणाला बसल्या तरी भारती साहेब इथे आले आणि त्यांनी उपोषण सोडला आणि त्या संदर्भात आपण त्यांची नेमकी प्रतिक्रिया जाणून घेऊ. साहेब, आता हे उपोषणाला बसले होते, आता किती दिवसांनी काम चालू आहे?
येणाऱ्या सोमवार किंवा मंगळवारला हे काम सुरू होत जाईल, त्याची खात्री.
भारती साहेब यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या सहा म्हणजे सोमवार किंवा या आठवड्यात या कामाला सुरुवात होईल आणि यांचं उपोषण मागे घेतलेलं आहे. आधीच आपण सहारा समाचारने विश्वसनीय सूत्रानुसार सांगितलं होतं की लवकरच रविवारपर्यंत या कामाला सुरुवात होईल. आज उपोषणाला बसले होते आणि उपोषणाला सांगता भारती साहेब इथं आले आणि भारती साहेबांच्या हातानं त्यांना जल पाजून उपोषण सोडण्यात आलं आणि संपूर्ण.